ओडिसा जाजपूर येथे ड्रायव्हर चालक मालकांची महासभा संपन्न झाली. Auto rickshaw, taxi, truck, tempo, bus फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ड्रायव्हर जोडो यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. हिट अँड रन कायद्याविरोधात तसेच देशभरातील चालकांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बाबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भारतभर ड्रायव्हर जोडो यात्रा सुरू आहे. दिल्ली, पंजाबनंतर ओडिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक आदी दक्षिणेतील राज्यांमध्ये या यात्रेला चालकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. चालकांच्या एकीच्या आणि पाठिंब्याच्या जोरावर हिट अँड रन कायदा मागे घ्यायला भाग पाडू, असा निर्धार auto rickshaw, taxi, truck, tempo, bus फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी व्यक्त केला.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.